नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या फोटोला घालण्यासाठी रुद्राक्ष आणि मोती वापरून सुंदर असे हार बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला बनवूया आपण. त्यासाठी आपल्याला हे असे रुद्राक्ष लागणार आहेत आपल्याला, आणि हे असे गोल्डन कॅप लागणार आहे. हे मार्केटमध्ये मिळतात. आणि हे गोल्डन मोती लागणार आहेत आणि धागा लागणार आहे आपल्याला, सुई आणि कात्री. तर चला बनवूया आपण. फोटो मोठा असल्यामुळे धागा मोठा घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण एक गोल्डन मोती घालून गाठ मारून घेतलेली आहे, म्हणजे हार व्यवस्थित बसेल. अशी गाठ मारून घ्यायची अशी. आता इथं ही कॅप आपण जी घेतली होती ती कॅप अशी घालायची आहे आणि इथं एक रुद्राक्ष घालायचा आहे आणि वरून एक कॅप घालायची आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी रुद्राक्षाच्या दोन्ही बाजूनी आपण कॅप घालून घेतलेलं आहे. म्हणजे ते सोन्यामध्ये असं विणल्यावर जसं बनवतात तसं आपण हे बनवायचा प्रयत्न केलेला आहे हार. आपण इथं फक्त गोल्डन कॅप घेतलेली आहे. आता दोन्हीच्यामध्ये एक गोल्डन मोती घातला आपण आणि परत एक कॅप घालायचा आणि परत एक रुद्राक्ष घ्यायचं आणि परत एक कॅप. अशा प्रकारे हे आपण असं पूर्ण रुद्राक्ष ओवून घेऊयात. आपण आता ही पूर्ण मोठी मोठी माळ करून घेतलेली आहे, कारण हा फोटो मोठा असल्यामुळे रुद्राक्ष आपण एकूण 38 रुद्राक्ष घातलेले आहेत. पूर्ण आपण माळ करून घेतली आणि ओढून घ्यायचं आहे सगळी खालच्या बाजूनी. आता ही जी मोती आहे आपली शेवटची घातलेली त्याच्यामधून परत एकदा आपण सुई काढूयात, म्हणजे मणी खालीवर होणार नाही आहेत, दोन्हीकडून व्यवस्थित हार तयार होईल आपला. व्यवस्थित ओढून घ्यायचं. आता इथं आपल्याला रिंग लावायची अडकवण्यासाठी. आता ही रिंग अशी घालून परत त्या गोल्डन मोतीमधून खाली घ्यायची आणि इथं आता 2-3 वेळा गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. ओढून घ्यायचं आहे चांगलं, लूज पडू द्यायचं नाही आहे. थोडं जरी लूज पडलं तर हार अगदी व्यवस्थित बसणार नाही हार, तो फिनिशिंग नाही चांगलं दिसत. आता इकडं कसं लावलं तसंच ह्या बाजूला आपण 2 रिंग लावून घेतलेत आपण. ही अशी आपली मोठी माळ तयार केलेली आहे आपण. आता इथं आपल्याला मध्ये गोंडे लावायचे आहेत, तर कसं लावायचं ते पण बघूया आपण आता.
अगदी सेंटर काढला पूर्ण, इथं सेंटर काढलेला आहे. आता याच्यामधून सुई काढायची. आता इथं डबल घेतलेला आहे आपण दोरा, दोन्ही दोरामधून सुई काढून घेतली म्हणजे व्यवस्थित बसेल. आता इथं एक कॅप घालायची, एक परत रुद्राक्ष घ्यायचं आहे आणि परत एक कॅप घालायची. आता इथं परत गोल्डन मोती घ्यायचे आहेत. आता इथं 4 गोल्डन मोती घ्यायचे. अतिशय सोपा आहे बनवायला हार हा. असे 4 मोती घेतले आपण गोल्डन आणि परत एक कॅप घेतली आणि अजून एक रुद्राक्ष घेतलं आणि अजून एक कॅप आणि इथं परत एक मोती घ्यायचा आणि आता हा मोती सोडायचा खालचा आणि परत सगळ्या मोती रुद्राक्ष आणि वर जे 4 मोती घातले होते आपण त्या सगळ्यामधून दोरा वरच्या बाजूनी काढायचा. वरच्या बाजूनी काढला दोरा. आता परत तसं अजून एक गोंडा झाला, असे आपण 3 करून घ्यायचे ते एकदम. आता परत इथं 4 मोती घालायचे आणि परत एक कॅप घालायची, रुद्राक्ष आणि परत एक कॅप, असं घालून पूर्ण हे दुसरं गोंडा पण तयार करून घ्यायचं आहे आता. तर परत एक मोती घालायचा. हे जे गोल्डनचे कॅप आणि आपण मोती वापरले ते मॅट फिनिशचं वापरायचे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत नंतर. तर साधे तुम्ही वापरला तर थोड्या दिवसांनी काळे पडतात, मग ते हार चांगला दिसणार नाही. तर शक्यतो घेताना आपण गोल्डन कॅप आणि मोती हे मॅट फिनिशवाले घ्यायचे. त्यांना सांगितलं की दुकानात देतात ते, म्हणजे ते काळे पडत नाहीत. तुम्ही तोरणामध्ये पण जेव्हा गोल्डन वापरता तेव्हा पण असंच करायचं आहे. आता हे तिन्ही गोंडे तयार झालेत आपले. आता ही परत सुई सुरुवातीला जो आपण रुद्राक्ष घातला होता त्याच्यातून बाहेर काढायची आणि इथं आता 2-3 वेळा गाठ मारायची आणि कट करून घ्यायचं. आता इथं आपण कट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सुंदर असे रुद्राक्षाची पूर्ण माळ तयार केलेली आहे आपण. दोन्ही अडकवण्यासाठी पण हुक केलेले आहेत. फोटो माझ्याकडचा जो फोटो स्वामींचा आहे तो खूप मोठा असल्यामुळे मी मोठा हार केलेला आहे. जर तुमच्याकडे लहान फोटो असेल तर तुम्ही लहान पण हार बनवू शकता.
हे सुंदर असे हार तयार झालेले आहे. आता स्वामींचा प्रगट दिन आहेच आहे परवाच्या दिवशी, त्याच्यासाठी मी हे सुंदर असे हार बनवलेले आहे. की तुम्हाला हा हार कसा वाटला आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.